पुण्याचा मानाचा पहिला श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्टतर्फे दिला जाणारा श्री कसबा गणपती पुरस्कार यंदा आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मूर्तिशास्त्राचे प्रसिद्ध अभ्यासक डॉक्टर गो. ब. देगलूरकर यांच्या शुभ हस्ते डॉक्टर कदम यांनी स्वीकारला. हा सन्मान माझ्या एकट्याचा नसून स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी शैक्षणिक, सामाजिक व विविध क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव आहे. हा पुरस्कार भारती परिवारातील प्रत्येक व्यक्तीचा आहे. पुढील वाटचालीसाठी हा सन्मान नक्कीच प्रेरणादायी ठरेल, असे भावनिक उद्गार त्यांनी यावेळी काढले. डॉक्टर कदम यांनी पुढे सांगितले, वयाच्या 19व्या वर्षी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी कसबा पेठेतच भारती विद्यापीठाची पायाभरणी केली. साहेब दरवर्षी कसबा गणपतीच्या दर्शनासाठी यायचे. गणरायाची कृपादृष्टी भारती परिवाराला नेहमीच बळ देत आली आहे. मी लहानपणापासूनच साहेबांसोबत बाप्पाच्या दर्शनास यायचो. आज भारती विद्यापीठाचे जाळे देश विदेशात पसरले आहे. हा सन्मान स्वीकारताना डॉक्टर कदम यांनी कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्टचे विशेष आभार मानले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.